जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज एक भलं मोठं धाडस करतोय, ते पण स्वतःच्या कर्तृत्वावर, निष्ठेवर, प्रामाणिकपणाच्या जोरावर, स्वच्छ चारित्र्याच्या जोरावर. एक सुस्वभावी, खंबीर, धाडसी, परोपकारी वृत्तीचा, कुणाच्याही मदतीसाठी सतत पुढे असणारा, एखादी गोष्ट मनावर घेतली तर ती पूर्ण करणाराच, अन्याय आणि भ्रष्टाचारावर सतत आवाज उठवणारा, कुणाचेही काही नको मला, माझं मी पाहीन या वृत्तीचा स्वभाव असणारा आणि प्रशासनावर चांगली पकड असणारा व्यक्तिमत्व, तसेच प्रत्येक स्त्रीला आई बहीण या नजरेने पाहणारा व्यक्ती म्हणून माझी ओळख आहे. तसेच माझा सर्वात जास्त विश्वास माझ्या गणपती बाप्पावर तसेच भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या माझ्या आई चंडिका देवीवर जास्त आहे. म्हणूनच सर्वजण आईची लेकरं आहेत आणि म्हणूनच सर्वजण माझे बांधव आहेत. या मताचा मी आहे. माझा भगवा मी कधीच सोडू शकत नाही आणि माझ्या मुखामध्ये, माझ्या नेहमीच मुखामध्ये असतं छत्रपती शिवाजी महाराज की जय, हे नाव सतत असतं. एक असे व्यक्तिमत्व म्हणून मी प्रसिद्ध आहे की कधीच खोटे बोलत नाही. एकदा का शब्द दिला की मी हे काम करतो तर मग मी ते पूर्ण करणारच, हा माझा नित्य नियम आहे. आणि जर कोणी माझ्यावर सतत साम दाम दंड भेदाचा प्रयत्न केला तर माझं एकच उत्तर असते, माझा गळा चीर किंवा गळा काप, माझा व्हिडिओ डिलीट होणार नाही. माझं नाव आहे सचिन सुभाष राणे जुचंद्र. हा व्हिडिओ काढतोय ते फक्त आणि फक्त भारतीय निवडणूक आयोगासाठी. माझी भारतीय निवडणूक आयोगाला जाहीर विनंती आहे की निवडणुकीचे जे काही EVM आहेत त्यावर कोणतेही चिन्ह, पक्षाचे चिन्ह असू नये. तेथे फक्त असावा फक्त त्या उमेदवाराचा बिना दाढीचा फोटो आणि बिना बुरख्यातला फोटो. कारण आजपर्यंत बऱ्याच निवडणुका झाल्या, ते फक्त आणि फक्त चिन्हाचा आणि पक्षाच्या जोरावर लढवल्या गेल्या. मग त्यात हरणाऱ्यांनी EVM मशीनचा घोटाळा सांगितला, निवडणूक आयोगाला वेठीस धरलं. तर आता उमेदवार जर चिन्ह आणि पक्षाचे चिन्ह घेऊन निवडून येत असेल तर मग त्या उमेदवाराचं कर्तृत्व काय? त्याला चिन्हामुळे एक गटा मतं मिळणार आणि मग तो वाईट गुन्हेगार प्रवृत्तीचा असला, वाईट असला, लोकांना फसवणारा असला, खंडणी वसूल करणारा असला, खुनी बलात्कारी जरी असला, चोर भामटा जरी असला तरी तो चिन्हामुळे निवडून येतो. मग जनतेला खोटा भ्रष्टाचारी नेता मिळतो. मग तो निवडून येण्यासाठी साम दाम दंड भेदाचा वापर करतो. मग जर खोटा माणूस निवडून आला तर मग माझ्या नागरिकांचे हाल होणारच ना. जनता त्याला नाही निवडून देत, जनता पक्षाच्या चिन्हाला निवडून देते. चिन्ह काय काम करणार आहे का? मग तो त्या पक्षात, मग या पक्षात, मग त्या पक्षात, मग चिन्ह या चिन्हावर, त्या चिन्हावर, हा झेंडा तो झेंडा. भारताचे फक्त याकडे त्याचे लक्ष असते. म्हणून भारतीय निवडणूक आयोगाला विनंती आहे की आता EVM machine वर फक्त त्या उमेदवाराचा चेहरा असला पाहिजे आणि तो पण बिना दाढीचा, बाकी कोणतेही चिन्ह असू नये. मग हे धाडस करतोय कारण मी सतत स्वतः एखादी निवडणूक लढवली आहे. माझा उमेदवार पण मीच होतो, माझा प्रतिनिधी पण माझा मीच होतो, माझा बॅनर सुद्धा मीच लावून फिरत होतो, पणत्या पण मीच वाटल्या, नागरिकांनी दिवे लावले भलतेच लावले मात्र, पण तरीही मी डगमगलो नाही. मला निवडणुकीसाठी खर्च आला 1760 रुपये, पण 4च मतं मिळाली. पण ही मतं मला माझ्या घरातून मिळाली नाही, माझ्या वडिलांनी मला मतं दिली नाही, माझ्या आईने मला मत दिले नाही, माझ्या बायकोचे तर वोटिंग कार्डच नव्हते. पण ही 4 मतं मला ज्या नागरिकांनी दिली आहेत, पण मी तेव्हाच ठरवलं की मला 4 नागरिकांनी मतं दिली, त्यासाठी मी स्वतःच्या स्वतः वचन घेतलं की मी 40,000 लोकांची सेवा करीन, त्यांना न्याय मिळवून देईन, त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीला संघर्षाला उभा राहीन आणि तो पण 1 रुपयाही न घेता निस्वार्थी भावनेने. म्हणूनच मी निवडणुकीला उभा राहायचं प्रयोजन करतोय पाण्यासाठी, कारण आमच्या नायगावपूरमध्ये पाण्याची फार टंचाई होती. नागरिकांना अक्षरशः आंदोलन मोर्चे काढून रस्त्यावर उतरायचे, ग्रामपंचायतीला धारेवर धरायचे. पण ज्या वेळेस निवडणुकीला पराभूत झालो पण मी डगमगलो नाही. माझ्या पत्रकारितेच्या जोरावर मी पाण्यासाठी संघर्ष केला. पाझर तलावाचं पाणी वाकीपाडा याचं पाणी 4 पायपांनी जुचंद्र भागाला जायचं ते बंद केलं. नंतर जुचंद्र गावाला पेल्हार प्रकल्पाचं पाणी सुरू झालं. अशा रीतीने मी नागरिकांची पाण्याची समस्या दूर केली. पण आता परप्रांतीयांनी नागरिकांनी अतिशय भरणा झालेला आहे ते नायगाव पूर्वमध्ये. प्रशासन एवढ्या सुविधा नागरिकांना देण्यासाठी असमर्थ आहे. म्हणून मी स्वतःला प्रशासन बनवायचं ठरवलेलं आहे आणि मी स्वतः नगरसेवक झालो तर परेना नगर ते कामणपर्यंत सर्व एरिया मी पूर्णपणे सुधरवून टाकीन, हा माझा अढळ विश्वास आहे. कारण माझी लढाई मी स्वतःच स्वबळावर लढतो. मी कुणालाही माझ्यासाठी डोकी फोडायला घेत नाही. त्याचप्रमाणे नागरिकांनी माझ्यासाठी कुणाची डोकी फोडलेली मला आवडणारही नाही. कारण ही लोकशाही आहे, येथे रक्ताचा एक थेंबही न सांडता नागरिकांची कामं व्हायला पाहिजेत या मताचा मी आहे. मला आंदोलन मोर्चे काढलेले बिलकुल आवडत नाही. मी प्रत्येक लढाई एकट्याची समजून लढतो. माझ्या नागरिकांना त्रास झाला म्हणजे मला त्रास झाला या मताचा मी आहे. माझ्यासाठी माझे नागरिक प्रथम आहेत.
मी नायगाव पूर्व येथे काम केलेले, त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवली भागात सुद्धा काम केले आणि करून दाखवले. नागरिकांच्या समस्या सोडवल्या आहेत, कारण मी धाडसी पत्रकार आहे. पण नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मला आता नगरसेवक व्हायचं आहे. जर तुम्हाला मी नगरसेवक म्हणून हवा असेल तर तुम्ही मला व्हिडिओला लाईक करून पाठवा. जय महाराष्ट्र. रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्राचा विजय असो. जुचंद्र धार्मिक सेवा संस्थेचा विजय असो. सत्यमेव जयते, सदरक्षणाय खलनिग्रहणाय. जय महाराष्ट्र. रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्रांचा विजय असो. जय महाराष्ट्र. जय आगरी कोळी आदिवासी बांधव. जय महाराष्ट्र.